शिरपूर साखर कारखान्याच्या बाबतीत खासदार हिना गावितांची भूमिका तेरी भी चूप और मेरी भी चूप. सन 2014च्या लोकसभा निवडणुकीत खासदार हिना गावितांनी शिरपूर साखर कारखाना सुरू करण्याचे ठोस आश्वासन देऊन तब्बल 50,000 मतांचे लीड घेतले. पण 5 वर्ष उलटले तरी खासदार गावितांनी कारखाना सुरू केलाच नाही. अखेर आश्वासन हवेतच विरले. तालुक्याच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाबाबत खासदाराने कितपत खोटे बोलावे हे शिरपूरची जनता ओळखून चुकले आहे. मग जनता आता थारा देईन का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
मागच्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांनी कारखाना सुरू करू असं लोकांना आश्वासन दिलं होतं. त्यांच्याकडून अपेक्षा अशासाठी होती की शिरपूर साखर कारखाना हा मल्टीस्टेट कारखाना आहे. राज्यात भाजपची सत्ता होती, केंद्रात भाजपची सत्ता होती आणि त्यामुळे डॉक्टर हिनाताई गावित काहीतरी करतील आणि हा कारखाना सुरू करतील, या शेतकऱ्यांचं भलं करतील अशी अपेक्षा होती. म्हणून मागच्या निवडणुकीत लोकांनी त्यांना शिरपूर तालुक्यातून भरभरून मतं दिली, 50,000चा मताधिक्यही दिलं, परंतु त्यांनी गेल्या 5 वर्षात साखर कारखाना हा शब्दसुद्धा मुखातून काढला नाही. आता त्या विषयावर त्या बोलतच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं हा प्रश्नच आहे. या निवडणुकीत त्यांनी जी ही चूक केली त्याचं उत्तर जनतेने मतपेटीतून दिलं पाहिजे.
आमदार अमरीश पाटलांची भूमिका कारखान्याच्या बाबतीत तेवढी सावधगिरीची आहे ही जनता ओळखून चुकली आहे. आश्वासने पूर्ण करता येत नसतील तर देतात कशाला, असा प्रश्न जनता आमदार खासदारांना विचारू लागली आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की या तालुक्यामध्ये भाग्यविधाते म्हणून ज्यांनी काम केल्याचा डंका वाजवला जातो त्या आमदार अमरीशभाई पटेलांनी सुद्धा कारखाना सुरू करण्याचा शब्द दिला होता. आताही कारखाना त्यांच्याच ताब्यात आहे, परंतु तेही हा प्रश्न विसरले आणि तेही काही करत नाही. मात्र हिनाताई गावितांनी लोकसभेत ह्या प्रश्नाचं आश्वासन दिलं होतं आणि अमरीशभाईंनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कारखाना सुरू करण्याचं लोकांना आश्वासन दिलं होतं. तेव्हा या गोष्टी शिरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्याव्यात. लोकसभेत हिना गावितांना त्यांची जागा दाखवावी आणि विधानसभेत काँग्रेसलाही त्यांची जागा दाखवावी, एवढीच अपेक्षा या निमित्ताने करता येईल.
निवडणुकीत साखर कारखान्याच्या बाबतीत दोघेही पक्ष बोलायला तयार नाही. विद्यमान खासदार ताई तर साखर कारखान्याच्या बाबतीत मला काहीच विचारू नका अशी भूमिका ताईंची आहे. आता शेतकरीच मतपेटीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींना धडा शिकवतील यात तीळ मात्र शंका नाही.